ड्रग्ज ठेवण्यावर, ड्रग्ज विकण्यावर, ज्या हॉटेलमध्ये ड्रग्ज ठेवले जातात, तरुण पिढीला बरबाद करण्याचं काम करतात त्या लोकांवर पुण्यामध्ये मोठ्या प्रमाणात कारवाई करायला सुरुवात केली आहे. फक्त पुणे नाही तर ठाणे, मुंबई, नाशिक सर्व जिल्ह्यात जिथे जिथे ड्रग्ज विक्री होत असेल, शाळा कॉलेजच्या आजूबाजूला ड्रग्ज जे विकत असतील, एखाद्या हॉटेलमध्ये ड्रग्ज विकत असतील त्यांना बिलकुल सोडणार नाही. आम्ही तरुण पिढी बरबाद होऊ देणार नाही.
ते ड्रग विक्री केली जाते आणि तरुण ही जी आपली पिढी आहे हे बर्बाद करण्याचं काम जे लोक करतात त्यांच्यावर पुण्याला आपण मोठ्या प्रमाणावर कारवाई करायला सुरुवात केली.
बूम खाली घे एनडीटीव्ही. अरे पीटीआय खाली घे. एनडीटीव्ही बूम खाली घ्या.
आणि मी हेही सांगतो, फक्त पुणे नाही, ठाणे, मुंबई, नाशिक नाही तर संपूर्ण राज्यभरामध्ये जिथं जिथं ड्रग विक्री होत असेल, शाळा कॉलेजच्या आजूबाजूला ड्रग विकत असतील, हॉटेलमध्ये ड्रग विकत असतील आणि आपली तरुण पिढी बर्बाद जे लोक करत असतील त्यांना बिलकुल सोडणार नाही. ही जी काही ड्रग जी पाळंमुळं उद्ध्वस्त करण्याचं काम, उखडून फेकण्याचं काम
अरे बूम खाली घ्या रे.
हे नाही काय करतो यार?
ठाणे प्रशासन, जिल्हाधिकारी, महापालिका आयुक्त हे प्रशासन करताय आणि त्यामुळे हे जे जे पेडलर असतील, जे मोठे सप्लायर असतील, कोणी किती मोठा कोणी किती मोठा माणूस, कोणी किती
जाणून बुजून करता. हा मग तोंड वर कोण करतो? अरे हात सोडा ना, माझ्या कांदा हात देताय.
कोणी किती याच्यामध्ये कोणी असला तरी सुद्धा त्याला सोडलं जाणार नाही. आणि सरकार डोळ्यासमोर ही तरुण पिढी बर्बाद होऊ देणार नाही. त्यामुळे ही बुलडोजर तोडफोड कारवाई हे पूर्णपणे ड्रग ही नशा पूर्णपणे ड्रग मुक्त शहर होत नाही तोपर्यंत चालू राहील.
ए थांब, पाठी घे थोडासा.
राज्यभरामध्ये ही कारवाई सुरू आहे आणि जे जे ड्रग विकतायत त्यांच्यावर ही कारवाई होईल.
अरे ए थांब.
अनधिकृतपणे हे सगळे जे काही धंदे आहेत ते बंद करण्याची कारवाई सुरू राहील आणि जे लोक आहेत त्याच्यात गुन्हेगार त्यांना जेरबंद करण्याची कारवाई देखील, जेलमध्ये टाकण्याची कारवाई देखील सुरू राहील.
हे तुझा असं हे अँबियन्स येत आहे रे. अरे हा बघ.
ते त्या वारीला जाणार आहे, मला तिथे बोलवलंय आणि त्याचबरोबर इंद्रायणी नेत्यांना देखील.
पाहणी आणि संबंधित अधिकाऱ्यांना तशा सूचना दिल्या जातील.
काय करताय मोबाईल?
इंद्रायणी नदी पूर्णपणे प्रदूषण मुक्त करण्याचं धोरण भूमिका सरकारची आहे आणि ती केलं जाईल, एवढंच आपल्याला मी सांगतो. मुंबईमध्ये देखील जो काय खड्ड्यांमध्ये गेल्या अनेक वर्ष कोविडमध्ये जो काय अनेक वर्ष भ्रष्टाचार झालाय, खड्ड्यातून काळा पांढरा पैसा केलाय, यांच्यावर पण बुलडोजर चालवणार.
ए मोबाईल घे ना, ए मोबाईल हात घे, ए मोबाईल.